आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
समता महिला ग्राम संघ आपटी 'सय' महिला बचत गटाच्या कार्यालयाचे उद्घाटन. महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी बचत गटाचे एक पाऊल पुढे. महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन आणि सामाजिक संघटना अनेक प्रकारचे प्रयत्न करीत असतात. या प्रयत्नाला कमी अधिक प्रमाणात प्रतिसादही मिळत असला तरी आपटी गावातील महिलांनी दोन पावले पुढे टाकण्याचा सुयोग्य निर्णय घेतल्यामुळे महिलांच्या हाताला रोजगार व त्यातून अर्थप्राप्ती होत असल्याने महिलांचा उत्साह शिगेला पोचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. समता महिला ग्रामसंघ आपटी यांच्या 'सय' महिला बचत गटाच्या माध्यमातून विविध संसारोपयोगी वस्तू बनवणे व त्याची विक्री करणे हा उद्योग सुरू झाला असून या उद्योगातून अर्थप्राप्ती सुरू झाली असली तरी या उद्योगात गावातील असंख्य महिलांचा समावेश असावा यासाठी 'सय' महिला बचत गटाच्या माध्यमातून गावातच महिला बचत गटाचे स्वतंत्र कार्यालय सुरू केले आहे. महिला मंडळाचे स्वतंत्र कार्यालय असलेले 'सय' हे खालापूर तालुक्यातील पहिलेच कार्यालय आहे. कार्यालयाचे नामफलकाचे उद्घाटन सरपंच कामिनी पांडवे यांच्या हस्ते पार पडले. ग्रामसेवक जी. जे. बलवंत यांनी श्रीफळ वाढवीत तर श्वेता मनवे यांनी फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन संपन्न केले. त्यानंतर कार्यालयाच्या सभागृहात छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून श्री गणेश व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाची प्रस्तावना महिला मंडळाच्या सचिव मंजुला माई गोरे यांनी केले. यावेळी महिलांना मार्गदर्शन सरपंच कामिनी पांडवे, ग्रामसेवक जी. जे. बलवंत, ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोरे तसेच ग्रामपंचायतीच्या सदस्य श्वेता मनवे व महिला मंडळाच्या सचिव मंजुला माई गोरे यांनी केले. कार्यालयाच्या उद्घाटनासाठी ग्रामपंचायतीचे सरपंच कामिनी मांडवे, उपसरपंच नितीन मोरे, ग्रामसेवक जी. जे. बलवंत, सदस्य श्वेता मनवे, माजी सरपंच ज्योती मोरे, ज्येष्ठ पत्रकार हनुमंत मोरे, महिला मंडळाच्या अध्यक्षा समृद्धी मोरे, अनिता मोरे, मंजुला मोरे, वैजयंता मनवे, दीक्षा जंगम, विशाखा हडप, सुवर्णा जंगम, सुष्मिता लबडे तसेच माधुरी पाटील, चित्रा लबडे, नैना जंगम, शिल्पा लबडे, प्रियंका धामोसे, गीता गायकर, सुप्रिया लबडे तसेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी वसंत मोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
माईंचं नाव त्या पद्धतीत ज्या पद्धतीने आपण सगळे काम करतोय, आज आपण 1.5 वर्ष झाली ग्रामसंघाच्या कार्यालयाची मागणी करत होतो आणि आज ते कुठेतरी आपल्याला चालू करून दिले. आता हे चालू करून दिले ते आपल्याला पुढे न्यायचे. जर तुम्ही काम इथेच म्हणजे स्टॉप केलं तर मग त्यांना सुद्धा म्हणजे वाटणार नाही का यांना खरंच गरज आहे. तुम्हाला गरज आहे म्हणून त्यांनी आता सुरुवात. आणि मला तरी विश्वास आहे की भाऊसाहेब झाले, सरपंचबाई झाल्या की पुढच्या ह्या एकाच वर्षात आपलं स्वतःचं कार्यालय नक्कीच होणार.
आणि आज या कार्यालयात ज्या पद्धतीने आपण जी तयारी केली तीच तयारी करण्यासाठी आपण पुढचं एक वर्ष घेणार आहोत. म्हणजे की आज सुरुवात, आज एक पहिलं पाऊल टाकले, त्याच्यानंतर पुढचे 10 पावलं आता आपल्याला चालायचे आणि ते असे सोबत येऊन चालायचे. ज्यावेळी आपण विखुरलेलो होतो त्यावेळी आपल्याला काही दिशा मिळत नव्हती, पण आज ग्राम संघाचं जे कार्यालय भेटले त्याच्यामध्ये आज या 10-20 जणी का नाही पण आपण एकत्र आलोत आणि आता एकत्र येऊन आपण पुढची पावलं टाकणार आहोत. तसं जर बघितलं तर ज्या पद्धतीने शासनाने आपल्याला ग्राम संघ झाले, महिला बचत गटांची स्थापना करून दिले, त्याच्यातून आपण एक व्यवसाय, उद्योजकता विकास, म्हणजे की आपण सगळे घरीच अडकलेलो होतो, आज कुठेतरी आपल्याला बाहेर पडायचे आणि काहीतरी स्वतःसाठी, स्वतःच्या घरातल्यांसाठी काम करायचे आणि ती सुरुवात आज आपण इथपासून करणार आहोत. कारण की
प्रथम सर्वांचे अभिनंदन करते आणि तुमच्यासोबत माझे पण ज्या ग्रामसंघात तुम्हीच आहेत त्या ग्रामसंघामध्ये मी सुद्धा आहे. आणि खरं तुम्हाला आज फुलाची पाकळी मी नक्कीच तुम्हाला दिले आणि तुमच्या वेळोवेळी मागणीचं म्हणजे गेले 1.5 वर्ष तुमची मागणी होती का आम्हाला एक छोटंसं ऑफिस द्या, पण हक्काचं नाही देता आलं, पण एक कुठेतरी भाड्याचं माझ्याकडून जे प्रयत्न होतील आणि भाऊसाहेबांकडून आम्ही प्रयत्न करून तुम्हाला नक्कीच भाड्याचं दिलंय. आणि आज एक दीक्षाताईंचं सुद्धा मी इथे आभार मानते. आज प्रत्येकाकडे घर आहे, कोणाचं पण घर रिकाम आहे, पण कोणी बोललं नाही का आमचं घर आहे. त्या एक स्वतः बोलले आपल्या ग्रामसभेमध्ये का माझं घर आहे तिथे, आपण काय भाडं त्यांना हजारो रुपये पण देणार नाहीत, कुठे 500-600 रुपये असं देणार आहोत. पण आज त्यांचं सुद्धा इथं मी अभिनंदन हे करते, आभार मानते का तुम्ही एक मोठं मन दाखवून आम्हाला कुठेतरी महिलांना.